गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
संपूर्ण भारतभर लिंगायत समाजाच्या विविध प्रश्नासाठी व न्याय हक्कासाठी लढा देत आलेल्या, संघर्ष करीत आलेल्या शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी पंढरपूर विभाग पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र दत्तात्रय भिंगे यांची निवड करण्यात आली असून या निवडीचे पत्र राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या हस्ते नुकतेच बारामती येथे आयोजित मेळाव्यात राजेंद्र भिंगे यांना प्रदान करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष अभयराय कल्लावर, राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय आमदार शिवशरण अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष शैलेश जटापुरे, पश्चिम Maharashtra अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील, शहर जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, जिल्हा सचिव महातेश पाटील, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष नागप्पा कोपा हे उपस्थित होते. आज पंढरपुरात शिवा संघटनेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत या निवडीची माहिती देण्यात आली. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष राजेंद्र भिंगे यांनी शिवा संघटनेच्या पुढील वाटचालीबाबत आणि कार्याबाबत माहिती दिली.
फक्त लिंगायतच नाही, इतर बी बहुजन आहेत आमच्याबरोबर. आमची संघटना फक्त लिंगायतला घेऊन चालणार नाही. काही लोकांचा समज असा होतो की त्यात लिंगायतचा उल्लेख आहे म्हणून फक्त ती लिंगायतलाच घेऊन चालणारी आहे, लिंगायत लोकांचेच प्रश्न मार्गी लावणारी आहे, इतर लोकांकडे, इतर जाती धर्माकडे लक्ष न देणारी आहे. तर हा समज आहे, हा जो गैरसमज आहे हा लोकांनी पहिला काढून टाकावा. आमची जी शिवा संघटना आहे ही सर्वांसाठी आहे, सर्व जाती धर्मांसाठी आहे, सर्व नागरिकांसाठी आहे. जे गरजवंत आहेत, ज्यांना अडचणी आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत, आमच्या लिंगायत बांधवांचे प्रश्न असतील, इतर काय प्रश्न असतील बहुजनांचे, ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करणारी आमची संघटना आहे. त्याच्यामुळं आमचे जे मनोहर धोंडे सर आहेत यांनी आम्हाला प्रखरतेनं ज्यावेळेस माझी नियुक्ती केली त्यावेळेस सांगितलं, राजेंद्र तुम्हाला फक्त माफक ह्याच्यात काम करायचं नाही, फक्त लिंगायत संघ समाज म्हणून करायचं नाही, तर तुम्हाला इतर तुमचा मित्रपरिवार असेल, तुमचे धनगर बांधव असतील, कोळी बांधव असतील, बहुजन समाज असेल, मराठा बांधव असेल, या सर्वांना घेऊन चालायचं आहे. दलित बांधव असतील, सर्वांना घेऊन चालायचं आहे. सर्वांचे प्रश्न तुम्ही शिवा संघटनेच्या माध्यमातून मार्गी लावायचे आहेत, मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण वेळ द्यायचा आहे. यासाठी याचा उल्लेख हे समजावं यासाठी आजची ही पत्रकार परिषद शिवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज घेतलेली आहे. आमच्या प्रमुख मागण्या बघून सांगितलं चालेल का? आमची प्रमुख मागणी आहे गाव तिथे शाखा. आमचं पहिलं उद्दिष्ट आहे, मागणी नाही, ही आमचं उद्दिष्ट आहे. कारण गाव तिथं शाखा, त्याच्यामुळं आम्ही कानोकोपऱ्यात पोचलो जाईल आणि त्या कानोकोपऱ्यात पोचल्यामुळं आम्हाला सर्व अडीअडचणी तळागाळातल्या समजल्या जातील. मग त्यामुळं आमचं पहिलं उद्दिष्ट गाव तिथे शाखा आहे. मग त्याच्यातनं त्या लोकांच्या काय मागण्या आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, तळागाळातले, ग्रामीण भागातले, शहरातले नाही का, वाड्या वस्त्याचे, हे आम्हाला समजतील. त्यानंतर आम्ही ते प्रे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि मार्गी लावूच. <clears throat> दुसरा विषय, मंगळवेढ्यात मंगळवेढा शहर पंढरपुरापासून साधारण एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि तिथं लिंगायत समाज जास्त आहे. पण लिंगायत समाजाचा असा असा विषय नाही. महात्मा बसवेश्वर सर्व समावेशक होते. महात्मा बसवेश्वर हे सर्व समाज समावेशक होते. त्यांनी जगाला समतेचा, शांततेचा, समतेचा शांततेचा म्हणजे उपदेश केलेला आहे, सल्ला दिलेला आहे. तर त्यांचं स्मारक हे मंगळवेढ्यात शासनानं मान्य केलेलं आहे. शासन आम्हाला शासनानं ग्वाही दिलेली आहे की मंगळवेढ्यात तुमचं स्मारक आम्ही चांगल्या पद्धतीनं उभा करू, जेणेकरून त्याचा Maharashtra त विचार केला जाईल, Maharashtra त ते उल्लेखनीय होईल, असं आम्हाला शासनाच्या वतीनं सांगितलं गेलेलं आहे. परंतु अद्यापपर्यंत त्याचा पाठपुरावा शासनानं केलेला नाही. तर आमचं ते महत्त्वाचा विषय आम्ही मार्गी लावणार आहे. ती आमची मागणी जी आहे शासनाला असेल, मंगळवेढा नगर परिषद असेल, त्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करणार आहे. ही आमची महत्त्वाची मागणी आहे. तिसरा विषय, लिंगायत महामंडळ. आता तुम्हाला माहीत आहे पत्रकार बांधवांनो की Maharashtra त लिंगायत समाज किती आहे. तर राज्य शासनानं, Maharashtra शासनानं आम्हाला फक्त पन्नास कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर पन्नास कोटीमध्ये काही होत नाही आमचं, एका जिल्ह्याचं सुद्धा भागत नाही. शापूरकर साहेब, पन्नास कोटीमध्ये आप तुम्हाला माहीत आहे किती मागण्या आहेत, किती प्रश्न आहेत. पन्नास कोटी निधी फार त्रोटक आहे, अजिबात तो पुरवणी पडणार नाही. तर शासनाला आम्ही आमचा तो निधी लिंगायत महामंडळाचा कमीत कमी पाचशे कोटी तर द्यावा, ही आमची मागणी आहे.
विषय चौथा, यमाई तलाव, जे अतिशय सुंदर ठिकाण आहे इथलं पंढरपूर शहराचं, त्या ठिकाणी एक बेट आहे रिकामं. त्या बेटावर <clears throat> पंढरपूर नगर परिषदेला आमची मागणी आहे, त्या बेटावर बस महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्यांनी तिथं सुशोभीकरून करून ते उभा करावं, ही आमची मागणी आहे. तसेच इयत्ता दहावी, पाचवीपासून दहावीपर्यंत त्या अभ्यासक्रमात आमचे महात्मा बसवेश्वर ज्यांनी जगाला समतेचा शांततेचा <clears throat> उपदेश केला, त्यांचा धडा, त्यांच्या विचारांचा धडा एक अभ्यासक्रमात असावा, तो धडा त्यांनी घ्यावा अशी शासनाला आमची ही बी महत्त्वाची आणि मुख्य मागणी, ज्याच्यामुळं सर्व समाजाला, सर्वांना, सर्व घटकांना पाचवीच्या विद्यार्थ्यापासून ते समजलं गेलं, ते त्यांचं पूर्ण मेंदूत बसेल की महात्मा बसवेश्वर कोण होते, त्यांनी जगाला काय उपदेश केला. ते फक्त लिंगायत समाजाच्या चौकटीत बसणारे नव्हते, त्यांचे विचार किती मोठे होते काय हे समजलं जाईल, त्या पद्धतीने तो विचार पुढे येईल महात्मा बसवेश्वरांचा. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. दुसरा विषय आता अतिशय संवेदनशील विषय हा जात पडताळणी. जात पडताळणीच्या अडचणीचा पाठपुरावा आम्हाला करायचा आहे. आता तुम्ही बघताय ओबीसींचं काय चाललंय, मराठा समाजाचं काय चाललंय, इतर समाज असतील काय चाललंय, किती गरज आहे जात पडताळणी किंवा जातीचं सर्टिफिकेट मिळणं, तो प पुरावा मिळणं किती गरजेचं आहे, त्याच्यावर अर्थकारण सगळं अवलंबून आहे, शिक्षण अवलंबून आहे लोकांचं, म्हणजे सर्वच गोष्टी त्यांच्या त्याच्यावर अवलंबून आहेत. थोडक्यात मला काय म्हणायचं ते समजून घ्या. तिसरा, लिंगायत स्मशानभूमी पंढरपूर. पंढरपुरातली जी लिंगायत स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत भूमीत आम्ही दुपारी जर बसलो, एखादा बांधव आमचा मयत झाला आणि तो अंत्यविधी आम्ही उरकायला गेलो, तिथं बसलो तर अक्षरशः असं राजस्थानात बसलोय वाळवंटात असं वाटतं. तर तिथं काही सुखसोयी नाही, ती सुविधा नाही, ती सुखसोयी म्हणणं चुकीचं होईल माझं, सुविधा तर पाहिजे का नाही की निदान निदान ज्या व्यक्तीचं मयत झाले त्याला जे निरोप द्यायला आलेले आहेत, जे अंत्यविधी त्या सामील झालेले आहेत, त्यांना निदान निदान ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तर असाव्या, ही आमची मागणी आहे. आणि तिथं नगरपालिकेकडून आम्हाला खुदाई मशीन, ॲक्सवेटर, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्सवेटर म्हणलं जातं, खुदाई मशीन, ती खुदाई मशीनची आमची प्रामुख्यानं मागणी आहे की आम्हाला काय होतं ऐन टायमाला एखादा व्यक्ती, आता मरण काय कोणाला सांगून येत नाही, माणूस मयत काय सांगून होत नाही, वेळ काळ कुठली असती पहाटेची रात्रीची, मग खोदकामाला माणसं बोलवा, मग एखादा गरीब बांधव असतो त्याच्याकडे पैसे नसतात, अडवून पैसे मागितले जातात, पाच हजार द्या, दहा हजार द्या. मग हे जर टाळायचं असेल, हे बंद व्हायचं असेल तर त्यासाठी आम्हाला नगरपालिकेनं ॲक्सवेटर एक खुदाई मशीन द्यावी, ही आमची मागणी आहे.
अशा अनेक मागणी आहेत, परंतु आम्ही तुमच्याकडे प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या समोर मांडल्या आहेत. आणि पत्रकार बंधूंना माझी नम्र विनंती आहे, या मागण्या तुम्ही शासन दरबारी, पालिका दरबारी पोचवाव्यात, यात आम्हाला मार्गदर्शन सहकार्य आपलं मोलाचं करावं. या.